Rajmudra Banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
बहीण भावाचा सण म्हणजे रक्षाबंधन. बहीण भावाच्या हाताला राखी बांधून रक्षा करण्याचं वचन भावाकडे मागते. हा साधा सुद्धा दिसणारा दोरा बहीण भावाचं नातं अधिक घट्ट करणारा असतो. परंतु चिखली आणि बुलढाणा मतदारसंघामध्ये कार्यरत भाऊंना आपल्या ताईपासून रक्षण व्हावे म्हणून मतदारसंघातील प्रत्येक घराची पायरी चढावी लागत आहे. या तायांपासून या निवडणुकीत आम्हाला वाचवा म्हणून भाऊ आर्जव करताना दिसत आहेत. चिखलीच्या विद्यमान आमदार सौ श्वेताताई महाले या राहुल भाऊला आपल्या या रक्षाबंधनाची उवाळणी म्हणून पुन्हा एकदा चिखली विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व मागत असतील तर राहुल भाऊ बिचारे करतील तरी काय? भरीसभर महाविकास आघाडीतीलच डॉक्टर ज्योती खेडेकर यांची सुद्धा या रक्षाबंधनाला ओवाळणी म्हणून राहुल भाऊ, नरूभाऊ आणि कपिलदादा यांना या मतदारसंघ मागत आहेत. आता नाही श्वेताताईसाठी पण ज्योतिताईसाठी तरी या भावाने मतदारसंघ सोडला पाहिजे. तशीही श्वेताताईंच्या विरोधात आपली लाडकी बहीण ज्योतिताई यांना निवडून आणून या भाऊंनी आपल्या भावाची कर्तव्य पार पाडावीत असं मोठ्या ताई रेखाताई यांना सुद्धा वाटतं. याच्या विरुद्ध अवस्था बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये. या मतदारसंघामध्ये भाऊनं 5 वर्ष खुर्ची सांभाळली, आता आपल्या ताईला पुढील 5 वर्ष खुर्ची हस्तांतरित करावी असा हट्ट जयश्री ताई करतायत. भाऊच्या मतदारसंघाची जबाबदारी मी घेते. भाऊंनी आमच्या भाचीबुवा आणि बहिणींना हातानं केक भरून आपली शिकारीची हौस पूर्ण करण्याकरिता थोडं थांबावं अशी मागणी जयश्रीताई करतच असतील. तिकडे सिंदखेड राजा मतदारसंघात गायत्री शिंगणे आणि गौरव शिंगणे हे दोघे बहीण भाऊ आपल्या काकांची नाईलाजानं झालेली अवस्था पाहून काका नाईलाजापेक्षा निवृत्ती बरी असा सल्ला देत रक्षाबंधन साजरे करतायत. गौरव शिंगणे जरी ताई तुला ओवाळणे म्हणून काकाकडून खुर्ची देतो असं म्हणत असतील तरी काका आणि खुर्ची हे फेविकॉल का जोड हे छुटेगा नाही अशी प्रचिती त्यांना येते. आता खुर्चीपासून काकांना वेगळं करून गौरव आपली बहीण गायत्री हिला रक्षाबंधनाची ओवाळणी कशी देणार हे पाहणं रंजक ठरेल. थोडक्यात वरील काही बहिणींपासून भाऊंनाच धोका आहे, त्यामुळे आपल्या कर्तृत्वातून स्वतःला सिद्ध केलेल्या या बहिणींकडेच आपल्या मतदारसंघातील भावांच्या रक्षणाची जबाबदारी येते की काय हे बघूया. तुम्हा सगळ्यांना सिटी न्यूज तर्फे रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. City news Buldhana.
महाराजा अग्रसेन रिसॉर्ट, चिखली. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या, पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर 50 लोकांपासून 5000 लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर 9822897747 आणि 9011065879 आणि 7743951901. संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.